ओमनगर येथील श्री गजानन महाराज संस्थान हे अत्यंत भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओमनगर व श्रीरामपूर ग्रामपंचायतमध्ये प्रसिद्ध आहे. याच गजानन महाराज संस्थानमध्ये शिवमहापुराण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते पंचवीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरपर्यंत. एक सप्टेंबर रोजी या सप्ताहाची समाप्ती व महाप्रसादाचे आयोजन केलेले असून एक सप्टेंबर रोजी झालेल्या भयानक पावसामध्ये गजानन महाराज संस्थान, गजानन महाराज मंदिर व मंदिरातील परिसरातील भरपूर जागी पावसामुळे नुकसान झालेले असून महाप्रसाद ठेवलेला स्थगित करावा लागला. परंतु अद्यापही स्थानिक ग्रामसेवक किंवा सरपंच यांनी कोणीही तिथे भेट दिली नाही. तरी लवकरात लवकर गजानन महाराज संस्थान व परिसरातील झालेल्या नुकसानाची पाहणी करून काही ना काहीतरी मंदिराला व परिसराला सहकार्य करावे अशी विनंती स्थानिक गजानन महाराज संस्थानचे संचालक मंडळाने केलेली आहे. गजानन महाराज संस्थान हे अनेक वर्षापासून पुण्याचे काम करते. दर गुरुवारी येथे मोठी आरती व महाप्रसाद देखील दिला जातो. गजानन महाराज संस्थानमध्ये बालसंस्कार वर्ग शिवाय महिलांसाठी संस्कृत विद्या शिक संस्कृत वाचन शिकवले जाते. सोबतच गीता पठण असे अनेक धार्मिक कार्य इथे महिला व बाल व सर्वांसाठी विनामूल्य चालू असतात. या अविरत सत्कर्मासाठी संस्कृत व इतर आपली हिंदू संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गजानन महाराज संस्थान हे स्थानिक लोकांचे अत्यंत पवित्र व श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानी व पवित्र स्थानी भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. तर अशा स्थानी ग्रामसेवक व सरपंच यांनी लवकरात लवकर व नेते मंडळींनी देखील लवकरात लवकर भेट देऊन काहीतरी उपाययोजना करून सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आलेली आहे.